पंतप्रधान हे मौत के सौदागर वाढदिवस झुटा पंतप्रधान डे नावाने साजरा, गाजर वाटप प्रवक्ते संतोष पाटील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कमिटीसमोर सांगली या ठिकाणी हजारो नागरिकांना गाजर वाटप करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने पंतप्रधान झुटा डे साजरा करून प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली केक कापण्यात आला. यावेळेला प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की 10-12 वर्षाखाली काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय खासदार सोनियाजी गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मौत के सौदागर आहेत असं वक्तव्य केलं होतं, परंतु त्या काळामध्ये लोकांमध्ये एवढं विशेष वाटलं नाही. परंतु गेल्या 10-11 वर्षापर्यंत जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत त्यांच्या कार्यकाळामध्ये भारतीय नागरिकांना काही घटनेसमोर जावे लागले, यावरून हे सिद्ध झालं आहे की खरोखरच पंतप्रधान हे मौत के सौदागर आहेत असे आता जनतेला पक्की खात्री पटली आहे. पुढे पाटील म्हणाले की गोधरा हत्याकांड घडवले, यामध्येही गुजरातमधील व्यापाऱ्यांच्या व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या घरातील माळीबाग काम करणारे शिपाई, ड्रायव्हर, क्लार्क, ऑफिस बॉय, कामगार या सर्व हिंदूंना एकत्र घालून गोधरा रेल्वे स्टेशनवर दोन डब्यांना यांनीच आग लावून हत्याकांड घडवून आणले. तसेच पुलवामा हल्ला घडवून हिंदू सैनिकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात बनावट पुलवामा हल्ला घडवून या ठिकाणी भारतीय सैनिकांना मारण्यात आले. तसेच सिंदूर ऑपरेशन हे काही तरुण नवविवाहित यामधील जोडप्यामधील पुरुषांना मारून महिलांचे कुंकू पुसलं. हे कुंकू पुसण्यासाठीच ठरवून सिंदूर ऑपरेशन पाकिस्तानबरोबर बनावट युद्ध घडवून करण्यात आलं. तसेच 26/11चा मुंबईवरील दहशतवादी हल्ला हे याचाच एक भाग आहे. General defence chief officer Bipin Rawat यांनाही जाणून बुजून ठार केलं आहे. यामुळे हे पंतप्रधान खरोखरच मौत का सौदागर आहेत हे आतापर्यंतच्या झालेल्या घटनेवरून सिद्ध झालं आहे, असे प्रवक्ते संतोष पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, अजित नाईक, सुनील बाबर, अनमोल पाटील, दत्तात्रय पाटील, खुदबुद्दीन मुजावर, ज्ञानेश्वर केंगार, प्रकाश पाटील, प्रथमेश शेटे, एम.के. कोळेकर व अनेक जण उपस्थित राहून सर्वांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात घोषणा दिल्या.
आज या काँग्रेस कमिटीच्या समोर आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या ठिकाणी गाजर वाटप केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते, या पब्लिकच्या हस्ते तर केक कापलेला आहे. केक ह्याच्यासाठी कापलेला आहे की वाढदिवस त्यांचा 75वा आहे. 2014 साली त्यांनी या देशातील सत्तेचे सूत्र हातात घेतले. या सत्तेचे सूत्र हातात घेण्याच्या आधी या काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी यांनी एक शब्द बोलला होता एका भाषणामध्ये की मौत का सौदागर. हे मौत का सौदागर त्यावेळेला आम्हाला आश्चर्य वाटलं नाही, परंतु या 10 वर्षामध्ये मौत का सौदागर काय आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या कार्यपद्धतीतून सिद्ध करून दाखवलं. या देशाची सत्ता हातात घेण्यासाठी त्यांनी खोटं बोलून 15 लाख रुपये देतो, बेरोजगारांना रोजगार देतो आणि या देशातील, राज्यातील जे महागाई आहे ते महागाई हटवतो अशी या घोषणा केली. त्यावेळेला ह्या सत्ता खरं मोदींना दिली. ज्या वेळेला ते गुजरातमध्ये होते त्यावेळेला गुजरातचे गोधरा हत्याकांड हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी त्या गुजरातमधील त्यांच्या घरातील जे कामगार माळीबाग असतील किंवा शिपाई त्याचे काम करणारे लोक एका रेल्वेमध्ये नेऊन, त्या हिंदू लोकच होती, ह्या हिंदू लोकांना त्या ठिकाणी रेल्वेमध्ये नेऊन त्या गोधराच्या ठिकाणी रॉकेल ओतून जाळलं. म्हणजे तुम्ही हिंदू लोकांना टार्गेट करून, हिंदू लोकांना पुढे करून, हिंदू लोकांचा बळी घेऊन ह्या देशाच्या सत्तेवर येतात. ज्या वेळेला पुलवामा हल्ला झाला त्यावेळेला या देशातील 29 जवान, त्या 29 हिंदू जवानांचा बळी घेतला गेला, त्यांना RDX टाकून त्या ठिकाणी मारले गेलं. हे हिंदूंचे बळी घेणारे हे हिंदुत्ववादी कसे होऊ शकतात? म्हणून आम्ही या देशातील पंतप्रधानांना आजचा हा झुटा झुटा पंतप्रधान या नावाने आजचा आम्ही दिवस साजरा करत आहोत. भविष्यकाळामध्ये या पंतप्रधानांना या जनतेने खाली खेचावं म्हणून आम्ही या देशातील लोकांच्या वतीने, सांगलीच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आम्हाला गाजर दाखवलं त्या पद्धतीने गाजर वाटप करून आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. पंतप्रधान हे आत्ताचे जे जो देशात सिंदूर सिंदूर ते घडवलं, ते हत्याकांडात घालवलं, पाकिस्तानला एकत्र करून किंवा पाकिस्तानमध्ये काय आपले एजंट घालून या आपल्या भारतावरती बनावट छुपा हल्ला केलेला आहे. तेच सिंदूर ऑपरेशन म्हणजे काही भगिनीचं सिंदूर पुसायचं ही त्यांनी आधीच योजना केली होते. अशा या पंतप्रधानाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि काही या कंगना राणावत आणि स्मृती इराणी यांनी असं सांगितलं की हा पंतप्रधान आमच्याशी गद्दारी केले, आमच्याशी अशी व्हिडिओ तयार करून प्रसारित केले. असा या पंतप्रधान आपल्या देशाचा लाभला, आपलं हे दुर्दैव आहे. म्हणून आम्ही आज भविष्यकाळामध्ये हा पंतप्रधान हटाव किंवा पंतप्रधान खाली करावं, पुढे भविष्यकाळात देशाचे सूत्र हे काँग्रेस पक्षाच्या हाती यावं, यासाठी आम्ही या ठिकाणी गाजर वाटप आंदोलन केलेलं आहे.